चंद्रपुरात महापौर पदावरून दोन काँग्रेस नेतेच भिडल्याचं समोर आलंय. हा वाद आता दिल्लीपर्यंत पोहोचलाय. वडेट्टीवार विरुद्ध धानोरकर यांच्यातील वाद हायकमांडपर्यंत गेलाय. त्यामुळे हा वाद आता संपणार की आणखी वाढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्या मीटिंगमध्ये एक पाऊल तुम्ही मागे घेतलं, खासदारांनी एक पाऊल मागे घेतलं, काही समज देण्यात आली आणि काल जो प्रकार झाला त्या संदर्भात जबाबदार कोणाला करण्यात आलं, काय ठरलं आजच्या बैठकीत?
नाही नाही, असं आहे की मी एक पाऊल मागे घेतलं, दुसरे कोणी मागे यायला तयार नाही. नेता म्हणून मलाच मागे घ्यावं लागतं आणि मी घेत राहील पक्षासाठी, कारण जे काही आहे, वाईट दिवस असू दे, चांगले दिवस असू दे, आज पक्ष हा फार वाईट स्थितीतून चाललेला आहे. अशा स्थितीमध्ये फार काही कठोर भूमिका घेऊन पुन्हा पदरात काही अधिक पाडून घेण्यापेक्षा ठीक आहे, कार्यकर्त्यांच्या भावना या तीव्र आहेत. आता त्या निवडणुका होतील त्यावेळेस त्यांच्या भावना ते प्रगट करतील, त्या भावना बोलून दाखवतील. पण आजच्या स्थितीतून पक्षाला बळकटी देण्यासाठी एक नेता म्हणून माझी भूमिका मी दोन पावलं मागे घेण्याची स्वीकारली आहे.